सबस्टिट्यूशन असा शब्द वापरला जातो, ज्यामध्ये दोन मेंदूंना जोडणारा मेंदूचा भाग मध्यमेंदू हा विशिष्ट प्रकारे कार्यान्वित केला की माणसं डोळे बंद करून वाचू शकतात असं म्हटलं जातं. आणि डोळे या सेन्सऐवजी त्वचा आणि म्हणजे स्पर्श आणि वास या दोन सेन्सेसचा वापर करून ही माणसं वाचतात असं सांगितलं जातं. तुम्हाला माहिती असेल, कौन बनेगा करोडपती या कार्यक्रमामध्ये 15-16 तारखेला अशा प्रकारचा एक प्रयोग करून दाखवण्यात आला. तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं असं म्हणणं आहे आणि जे सत्य आहे की असं डोळ्याव्यतिरिक्त कुठल्याही इंद्रियाने वाचता येत नाही आणि सेन्सरी सबस्टिट्यूशन वगैरे काही खरं नसतं. या माणसांना जर सांगितलं की तुम्ही मागच्या बाजूला धरून वाचा किंवा इथं कानाच्या जवळ धरून वाचा, जिथनं तुम्हाला वास पण येईल आणि स्पर्श पण करता येईल, तर ते हा चॅलेंज स्वीकारायला तयार होत नाही. किंवा त्यांना सांगितलं अंधार करून वाचा, ते हा चॅलेंज स्वीकारायला तयार होत नाहीत. किंवा सांगितलं डोळ्याला पोहण्याचा घट्ट बसणारा गॉगल लावा, तो काळ्या रंगाने रंगवला असेल तर वाचा, ते वाचायला तयार होत नाहीत. त्यामुळे अनिसने दिलेला चॅलेंज स्वीकारायला यातलं कुणीही तयार होत नाही. पालकांकडनं 5,000 रुपयापासून 25,000 रुपयापर्यंत घेऊन पैसे हे मिडब्रेन ॲक्टिवेशन केलं जातं. तर त्यामुळे पत्रकारांच्या मार्फत, प्रसारमाध्यमांमार्फत या फसवणुकीला वाचा फुटावी, अधिक पालकांनी फसू नये ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर हे जे मिडब्रेन ॲक्टिवेशन कौन बनेगा करोडपतीमध्ये दाखवलं आहे, तर असे दिशाभूल करणारे कार्यक्रम त्यांनी दाखवू नयेत आणि हे चुकीचं होतं असं जाहीर करावं, असं आवाहन करण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली.